online खाद्यपदार्थ मागवत असाल तर सावधान, कारण online मागवलेल्या icecream मध्ये अळ्या आढळल्याचा प्रकार घडलाय. नालासोपारा पश्चिमेच्या श्रीप्रस्था परिसरामध्ये हा प्रकार घडलाय. zepeto वरून online पद्धतीनं ही icecream मागवलेली होती आणि त्यामध्ये या अळ्या सापडल्या. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी विपुल पाटील आपल्या सोबत आहेत. विपुल, हा काय सगळा प्रकार आहे? icecream मध्ये अळ्या आढळलेल्या आहेत आणि या नागरिकांनी काही दखल घेतली की नाही?
आता वसई विरारमध्ये या zepeto च्या नालासोपारा ब्रँचमध्ये online हे icecream मागवले होती आणि या icecream मध्ये ओपन केल्यानंतर या ठिकाणी यामध्ये आळ्या ज्या आहेत त्या दिसून आलेल्या आहेत. याची तक्रार त्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या मॅनेजमेंटला केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत त्या नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. आणि या संदर्भात माहिती घेतल्यानंतर या ठिकाणी काही उबाठा गटाचे काही कार्यकर्त्यांनी जाऊन त्या zepeto च्या जिकडचा इन्चार्ज आहे त्याच्याशी बातचीत केली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी पोलिसांना तक्रार देण्याचं काम आता सुरू आहे. मात्र अशा प्रकारे या आळ्या मिळतात, त्यामुळे आता अन्न औषध प्रशासनाचं मात्र काम कुठे होताना वसई विरारमध्ये दिसत नाहीये. त्यामुळे नागरिकांमधून आता देखील संताप व्यक्त होत आहे. श्रद्धा.
हो, नाही बरोबर आहे. हा जो icecream चा प्रकार पाहतोय, लोकप्रिय आहे बराचसा icecream चा प्रकार आणि online खाद्यपदार्थ मागवायचे की नाही हा प्रश्न आहेच, मात्र दुसरीकडे नागरिकांच्या आरोग्याचा सुद्धा प्रश्न आहे. धन्यवाद विपुल दिलेल्या माहितीसाठी. बातमी पाहतोय नालासोपाऱ्यामधून.